आगरी कोल्यांना माझे बनवाना, जो कोणी नडल त्यांचा वाटोला भयल.
त्यांचा वाटोला भयल.
तर हाय गाईज, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे वाईला. आता आम्ही जाणार इथनं अंबरनाथला. दोघे जण येतात मला घ्यायला. तर चला, तुम्हाला दाखवतो मी. निघणार आता आम्ही. चला, दाखवतो पुढे तुम्हाला. ड्रायव्हर रात्रीचा आहे. चला तर चला, आमचा डीपी रोड आहे हा. डीपी रोड परत चालत आलो आहे मी. त्यांना पण जरा बरा वाटेल. तर चला, तुम्हाला मी पुढं भेटल्यावर, आता ते भेटल्यावर तुम्हाला दाखवतो. ॲक्टिवार आहे, ॲक्टिवावरून जाणार आहे आम्ही. चला तर भेटू पुढे आपण. आलेले आहेत, तुम्हाला मी दाखवतो आता त्या टोकाला गेल्यावर तुम्हाला दाखवतो कोण कोण येतात. आम्ही मनीष पवार येतो आम्हाला सोडायला दोघांना. चला निघलो आता. मनीष पवार आला आम्हाला घ्यायला. आता आम्ही निघलो. चला चला. आता जाम भूक लागली, बिर्याणी घ्यायला आलोय. तिला ठेवले तिथेच बिर्याणी घेऊन बघतो आपण. दाखवतो हे मनीष पवार लय बेलत घेतले आमच्या आज. चला बिर्याणीवाले बिर्याणीवाले दाखवलं दाखवतो नाही तर डायरेक्ट बस बस आल्यावर तुम्हाला दाखवतो. चला. मी निघलेलो इकडनं, तर तुम्हाला मी दाखवतो. आता आमची सीट पण झालेली डन. तुम्हाला दाखवलं नाही मी, घाई होती एकदम पक्कीच. तर चला, आणि पुढे बसतील ना. तर चला, तुम्हाला मी दाखवतो पुढे काय काय होतं, कसं कसं होतं. चला चला. तर काही आता आम्ही वॉशरूमला उतरलेलो इथे. तुम्हाला दाखवतो तिथे ट्रॅव्हलर्स इथे थांबलेले आहेत. हे भरपूर ट्रॅव्हलर्स थांबलेले आहेत इथे. 20 मिनिटाचा ब्रेक आहे. आता याच्यामध्ये 20 मिनिटामध्ये भरपूर काय काय करायला लागेल. तर चला तुम्हाला मी दाखवतो. चला तर मी आता चॉकलेट पण घेतले आणि प्रोजेक्टर घेतला आहे. तर तिला फोन करतो, ती फोनच नाही उचलत, गेली कुठे काय माहीत. याला दिसतच नाही कुठे गेली. जाम भारी आहे रे इकडे, खतरनाक. तर चला बघू आता गाडीत आहे का, बघतो तिला. चला तर आम्ही आता गाडीत बसलेलो आहे परत. तर आता आम्ही चाललो पुढच्या दिशेला. चला तुम्हाला मी दाखवतो. चला आता आपण डायरेक्ट झोपणार, डायरेक्ट पुढंच भेटणार. कॅपॅसिटी नाही राहिलेलं, दमलोय. आता आम्ही खालापूरमध्ये आहे.
चला तर फायनली आम्ही पोहोचलो आणि बसलो बसमध्ये. चला तुम्हाला दाखवतो मांढरदेवीला गेल्यावर काय काय तिथे होतं, काय काय नाही. चला हाय गाईज, तर आता आम्ही आलो मंदिराकडे जायला, तर तुम्हाला पण मी दाखवतो. मॅडमने काय केलं, काय ऐकते आता नाद नाही करायचा. चला आता आम्ही जातो वरती. त्या मावशीने आईची मूर्ती एवढी सुंदर सजवली होती ना, तर खूपच सुंदर. तर चला, अजून पण खूप जण सजून घेऊन आले होते आईची मूर्ती. तर चला तुम्हाला मी पुढे पुढे दाखवतो किती होते ना किती नाही ते. चला. फर्स्ट फर्स्ट टाइम आले तर बघा.
देऊ का साडी होती? 50 रुपये, नारळ 50 रुपये, साडी.
ते सजवायला लावले ते तर बघू शकता तुम्ही.
रुपये साडी. रुपये नारळ.
तर आता आपण आलोय कमानीच्या इथे. तर चला तुम्हाला मी दाखवतो आता. तर जाम मजा असते रे इकडे पालखीला. भरपूर भरपूर लांब लांबची लोक इकडे येतात. प्रत्येकाचे भारी केलेले आहेत बघा. बघा, खूप सुंदर. तर आता आम्ही मांढरदेवी देवस्थान ट्रस्ट ते आम्ही आता आलेलो आहे. आता बघू, तुम्हाला मी दाखवतो, जसं जमल तसं दाखवतो. चला, आम्ही आता मंदिराच्या इथे आलेलो आहे. तर तुम्ही बघा, दाखवतो तुम्हाला मी आता. हे बघा, भरपूर गर्दी आहे इथे जाम. पूर्ण लाईन आहे इथून, इथनं लाईन लावून. बाबा बाबा, सगळं कशी मस्त वाटते. जाम भारी. बघा, देवीला कशी घेऊन चालले बघा. कशी मजा असते इकडे.
भाविकांना सूचना आहे, दर्शन झाली खाली जायचं आहे.
गाईज, आता सर्व छबिनेवाले तुम्हाला दिसतील आता. बघा. मस्त हळदीवरती वाजवून घेतात. आता आम्ही मंदिरात पोहोचलेलो रे, मी दाखवतो आता.
तर आता आम्ही आलो मंदिराच्या इथे, तुम्हाला दाखवतो मी. चला तुम्हाला दाखवतो. बघा इथे नावाने चांग भलं. जाम सुंदर सजवलेलं आहे मंदिर, एकदम कडक. चला, सगळं छबिनावाले तिकडे गेलेले.
गाडी तिथं लावलेली.
आम्ही आलेलो आहे मंदिराकडे, तर आता तुम्हाला मी दाखवतो. चला, हे बघा इथं मंदिरातून आता आतमध्ये जाणार आहे. आता आम्ही एंट्री केली आतमध्ये, तर तुम्हाला दाखवतो मी पुढे. चला, तर चला तुम्हाला मी दाखवतो.
अरे देवीला बघून पण नाही दिली, काय नाही. ते पुजारीमध्ये ते पोलीस बंदोबस्त खूप, ते डोकं टेकून पण देत नव्हते, डायरेक्ट बाहेर उसकलं आम्हाला. चला तर जाऊ दे आता, काय नाही.
ते एकच झाडाला नाही, ते तर आतमध्ये पण भरपूर केलेले आहेत. हे बघा, हे बघा, इथे तर भरपूर आतमध्ये तर अख्खा भरून ठेवलेला आहे. तर तुम्हाला जवळून दाखवतो मी तुम्हाला. चला तुम्हाला मी दाखवतो. बघा इथे काय काय केलेलं आहे. इथे प्रत्येकाचं नाव लिहितात, फोटो लावतात, भरपूर काय काय करतात इथे. इथे असं झाडाला टांगून देतात. हे बघा, हे करणी बाधा करतात. हे कोणाचं वाईट कसं करायचं हे यांच्याकडनं शिकून घ्यायचं बघतात. भरपूर आहे तिथं आतमध्ये, तर आतमध्ये तर अजून आहेत. तुम्हाला आता काय सांगू, हे बघा झूम करून दाखवतो. पूर्ण अख्खं हे पूर्ण हे करून ठेवलेलं आहे इथे. तर चला आता आपण जाऊ खाली म्हसोबाच्या इथे, दर्शन घेतल्यावर तुम्हाला दाखवतो आम्ही तिथे. चला, भरपूर ठिकाणी हे केलेलं नवीनच बघत असाल. हे बघा, हे आज रात्रीच केलेलं आहे ताजं काम. हे प्रत्येकाचं हे बघा फोटो बिटो हे पूर्ण हे केलेलं आहे. ते बांध्या बांधून प्रत्येकाच्या नावात हे केलेलं आहे ते. हे बघा प्रत्येक झाडालाच येत तसं हे भरपूर भरपूर. काहीच आम्ही इकडे आतमध्ये आलो होतो. हा मी इथून दाखवतोय बघा तुम्हाला. हा इथून एवढा परिसर आहे ना, हे पूर्ण ती पूर्ण झाडी तिकडनं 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 हा इथपरत. हे बघा अशा पॅंडी बिंडी, म्हणजे कोणाचं वाईट कसं करायचं तर असं करायचं. हे बघा हे पॅंडी बिंडी टांगून ठेवतात अशा, तर त्याच्या नावाची हे करतात करणी बाधा. बघा
चला, तुम्हाला तर सर्व दाखवलं, तर आता आपण घेऊ कालभैरवनाथ देवाचं दर्शन. तर चला, तर बघा इथे आम्हाला चेतन शेळके भेटलेला आहे. तर तो पूजा करत होता. मग त्याच्यानंतर त्याला आम्ही आवाज दिला, तर मग आम्ही एकत्रच गेलो. मग त्याने आम्हाला सर्व दाखवलं काय आहे काय नाही.
साड्या बिड्या शाहीला. आता आलेलो आहे जालीतला म्हसोबा, तिथे तुम्हाला दाखवतो आता आम्ही दर्शन घेताना, तर तुम्हाला ते दाखवलेलंच बाकीचं. आता इथं पण लाईन लागलेली आहे. बघा. ही लाईन लागली. आता सर्व झालेलं आहे, म्हसोबा देवाचं दर्शन पण करून झालेलं आहे, सर्व झालं. आणि आता आम्ही निघालो आमच्या दिशेला. तर आता आम्ही चेडोबा देवाचं दर्शन घ्यायला आलो इकडे, तर तुम्हाला ते दाखवतो मी. आता आपल्याला अमलेश भाऊंची देवी भेटलेली आहे इथे, तर तुम्हाला दाखवतो मी. तर आहे गाईज, आता आम्ही जेवायला जातो. जेवण अजून झालं नाही आमचा. जेवायला गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. अजून एक छबीना आलेला आहे, तो पण तुम्हाला मी दाखवतो.
तर आता आम्ही निघालो इथून. आता बघू, प्रसाद घेतोय जरासा, तर मग आता डायरेक्ट निघतो मग घरी.
चला पुढं, चला पुढं माऊली, चला.
चला, चाललो आता आम्ही. बाय बाय. कालूबाईच्या नावानं चांग भलं होतं मांढरच्या काली. चला, आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे आता. तर आम्ही आता घरी जायला निघणार आहोत. तर आम्ही तिकीट परत बुक केला, त्यांनी 800 रुपयाचा तिकीट 1000 रुपये लावला. तर जाऊ दे आता, काय 1000 रुपये तर 1000 रुपये आमचं, जाऊ दे. आमचं एकदाशी घरी गेलो म्हणजे मोकला.
तेच मी आत्ता जस्ट घरी पोचलो, तुम्हाला काय दाखवू शकलो नाही. ते एवढे तिथे छबिने निघतात तर बोलायलाच शब्द नाही. तर भरपूर जणांचे छबिने होते तिथे, भरपूर जणांनी देवे सजून, भारी भारी देवे सजून आणल्या होत्या. तर ते तुम्हाला मी सर्व दाखवलं आहे. तर तुम्ही प्रतिसाद द्या, बघा ब्लॉग पूर्ण बघा. इथेच मी एंड करतो. चला, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. जो कोण नवीन असेल तर त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. चला.